मंडळी राम राम, नमस्कार. काय म्हणता, कशा आहात सगळे? आशा करतो आनंदात असाल. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगच्या तुमचं धुमधडाक्यात स्वागत करतो. तर मंडळी आम्ही चाललो आज परतवाडा वाघामाताच्या इथं, वाघामाताजवळ, म्हणजे असंच थोडंसं फिरण्यासाठी दर्शन वगैरे होते आणि तिथं जे गार्डन वगैरे आहे थोडंसं तिथचं दृश्य, म्हणजे तिथं झुले वगैरे पाळणे वगैरे तिथं थोडासा एन्जॉय करतो. मी चाललो बायकोला घेऊन. हे पाय तयारी वगैरे चालू आहे मस्तपणे.
झाली आहे.
झाली काय मस्तपणे नटून सटून मटकून तयार आहे.
झाली आहे.
तर आम्ही चाललो आता वाघामातावर. खूप सुंदर असा दृश्य आहे मित्रांनो तिथचा, तुम्ही नक्की पहा. पाहिला असेल तुम्ही, ज्यांना नाही पाहिला त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही नक्की नक्की तिथे पहा. तिथचं मस्त गार्डन आहे, खूप बढिया. यावेळेस खूप जास्त लोक तिथं असतात. तर चला आता भेटू डायरेक्ट वाघामातावर. मंडळी आम्ही पोचलो वाघामातावर. पाहून घ्या दृश्य. हे मंदिर आहे वाघामाताचं आणि हे आहे गार्डन. तर पहिले आपण इकडे वाघामाताचं दर्शन घेऊ मस्तपैकी. दर्शन वगैरे आता तुम्हाला दाखवत नाही, तर मोबाईल अलाउड नाही. आणि मग जाऊ गार्डनच्या आत. गार्डनच्यातलं पूर्ण दृश्य तुम्हाला नक्की दाखवून देईन. तर चला पहिले बाहेरचं दृश्य पाहून घ्या. तर मंडळी आम्ही वाघामातावर आलो, मस्तपैकी दर्शन गिर्शन घेतलं, हे पाहून घ्या. तर आता मी अंदरचा काही व्हिडिओ काढला नाही, कारण याच्या अगोदर माझ्या ब्लॉगमध्ये आहेच वाघामातावरचा व्हिडिओ अंदर पूर्ण अंदरचा, तो तुम्ही जाऊन पाहून घ्या. कारण आता मी फक्त दर्शन केलं मस्त मनापासून, व्हिडिओ काही काढला नाही. बाहेरून तुम्हाला परिसर दाखवून दिला आहे परिसर पूर्ण. तर आता जे इथं स्टेज आहे, स्टेजवर उभा आहे मी वाघामाताच्या बाजूचं, आणि तिथून पूर्ण दृश्य तुम्हाला वरचा नजारा दाखवून देतो मस्तपैकी. तर तुम्हाला दिसूनच आलं असेल ना, खालचा गार्डनचा नजारा पाहून घ्या. तर आता तुम्हाला मी बॅक कॅमेरानं दाखवतो. तर चला, तर हे पाहून घ्या मंडळी, वरतून हा नजारा कसा दिसते. तर बढिया नजारा आहे, खूप सारे लोक आहेत. जिंदगी हर कदम. तर आता जाऊ आपण खाली गार्डनमध्ये. तुम्ही वरचा नजारा पाहिला, आता खालून पाहू आपण. चला तर काय म्हणते, कसं वाटते वाघामाता आमचं परतवाड्याचं?
मस्त आहे.
खूप छान ती वाटतंय ना. दर्शन गिर्शन केलं?
हा, केलं ना.
काय मागितलं काय मागितलं?
काहीच नाही माहित.
बरं सांगत नसते म्हणते मंडळी काय मागितलं तर. तर मग चलतं खाली गार्डनच्या आता. चला
बोले थोड़े दिन इतने दिन निकल कर थोड़े दिन बचे बोले. मैंने बोला तुम स्कूल जाओ बोले कपड़े डुब कर को बदलू को.
जिंदगी जिंदगी. तर मंडळी इथं आलो आम्ही झुल्यासाठी खास. मॅडमला झुल्यावर जायचं होतं, पण इथं वेटिंगवर पहा किती गर्दी आहे झुल्यावर. डिडिन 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 डिडिन. पाहू आता कोशिश करू आपण नंबर लावायची. एक कुवारी
सवय आहे ना त्यांना.
ट्रेन झाला तो.
थांबून दाखव आता तू होत असला मग स्वतः थांबव. हळू चालायचं थांबवायचं असलं.
आजो. <laughs> मंडळी आलो आम्ही इथे बा झुलेपाशी. एवढे नंबर लागले आहेत, वेटिंगवर आहेत. त्या झुल्यापाशी तर नंबर तिथं पहिलेच वेटिंगवर आहेत. मॅडमला घ्यायचा लंबा झुला म्हणते. आता इकडे आहेत, पाहून घ्या, घसरण कुंडी वगैरे केली. तर पाहतो आता झुला घ्यायचा प्रयत्न करतो आता आम्ही मस्तपैकी. झुला घ्यायचा आहे का? हे आमच्या लहान बाळाला झुला घ्यायचा आहे, झोका. तर तिथं गर्दी खूप आहे, नंबर लावा लागते नंबर. चालतं का?
हा चला.
तर चला मग आता झोका घेतो बा, तिथं नंबर लावतो. तर मंडळी आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की आणि कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करत जा बा. तुमचा प्रेम असू देत जा जरा. चला आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही.
तर मंडळी मस्तपैकी आम्ही एन्जॉय केला गार्डनच्यात वाघामाताजवळ. आता आम्ही चाललो काहीतरी थंड घ्यासाठी, आईस्क्रीम वगैरे काही काही. उपास आहे ना बाई?
काही नाही होत. घरी गेल्यावर मी जेवणच करतो.
हां नाही, घरी गेल्यावर जेवण करू आपण, पहिले काहीतरी पहिले काहीतरी थंड घेऊ मस्त.
हा ना, मग घरी गेल्यावर जेवणच करतो.
तर मंडळी आम्ही आलो आहे चौपाटीवर, हे पाहून घ्या. मस्त कुल्फी खावं म्हटलं, एक नंबर कुल्फी भेटते. आता कुल्फी खातो मस्त. आणि हा डोसा पार्सल घेतला, अजून दोन कुल्फ्या पार्सल घेतली आईबाबासाठी. काय पाहिजे?
अरे <laughs>
बुड्डी का बाल पाहिजे म्हणते. हे बाय, लहान आहे का तू? बुड्डी का बाल पाहिजे तुला?
मी लहानच आहे.
लहान लेकर खातात बुड्डी का बाल.
मी लहान असता.
तर मंडळी हे पा, माझी बायको गेली बुड्डी का बाल घ्याले, पाहून घ्या. हे पाहिजे आता बुड्डी का बाल. गेला बुड्डी का बाल. मंडळी हे आहे आमच्या परतवाड्याची चौपाटी, पाहून घ्या. आम्ही कुल्फी पार्सल घेतली, डोसा घेतला आणि हे बा बुड्डी का बाल घेतला हिनं. तर चला आता घरी चालतो बा आम्ही मस्तपैकी. आता भूक लागते की नाही लागत काय माहीत. तर चला मग. तर मंडळी आलो आम्ही घरी, चौपाटीवर गेलतो, कुल्फी गिल्फी खाल्ली, पार्सल आणले घरी. घरी पोचलो तर आमच्या तान्ह्या लेकरासाठी, तान्ह्या बाळासाठी आम्ही आणला बुड्डी का बाल. पाहून घ्या,
हम्म.
आम्ही बुड्डी का बाल आणला. घरी लेकरू होतं लहानसं छोटंसं, त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे आम्ही एन्जॉयमेंट केली. आमच्या परतवाडाचं वाघामाताचं मंदिर संस्थान कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुला कसं वाटलं? मस्त वाटलं, तुला आवडलं? हे तर येऊनच नव्हती राहिली. तर आता करतो आम्ही जेवण. भूक आहे का पण? इंगले भूकच नशी निना खाल्ले, जाऊ द्या आता. तर मला लागली भूक, मी फक्त कुल्फीच खाल्ली.
खोटा नको.
तर तू चल दे तुझ्या बुड्डी का बाल खाय. मग तर चला मंडळी, आपला ब्लॉग आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की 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 करा. तसाच सपोर्ट, असा प्रेम असू द्या तुमचा. ऊन खूप जास्त आहे, काळजी घ्या आपली, जास्त उन्हात फिरू नका. गेले तर कानाले नक्की बांधा, आपला सेफमध्ये जा, कारण खूप जास्त आता मी मार्केटमध्येच असतो, खूप जास्त माहीत पडते उन्हीचं काय टेम्परेचर आहे. तर तर चला भेटू पुढच्या ब्लॉगच्या, तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.